नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण कलिंगड पिकाच्या प्लॉटवर हजर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं, कलिंगड पिकाची जेव्हा सेटिंग चालू असते तर पाहू शकता की कलिंगडची सेटिंग चालू आहे. तर लहान मोठं कलिंगड आपल्याला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सेटिंगमध्ये आपल्याला एक फवारणी घेणंही महत्त्वाचं असतं. आपण जर वेळोवेळी फवारणी घेत असतो त्यामध्ये आपल्याला गायत्री परफेक्ट म्हणून येत असतं. काय करत असतं शेतकरी मित्रांनो, ते काय करत असतं, प्लॉटची थोडी ग्रोथ थांबत असतं. पण जे आपलं म्हणजे आता जे आपलं खोड असतं, आता टरबूजचं खोड आहे, याच्यापासून वेलच्या एवढ्या लेवलमध्ये म्हणजे 4-5 पानानंतर जी सेटिंग होत असते आपल्या आली, एका वेलला 2-3 फळं जरी असले ते सेट झाले तरी आपल्याला चांगल्या प्रकारे ॲव्हरेज उत्पादन मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, ते जवळच्या जवळ सेट व्हावं म्हणजे या पहिलं पान ते 5-6 पानापर्यंत जे सेटिंग होत असतं ते आपल्याला खूप महत्त्वाचे असते. बाकीचे जे वेल असतात ते काही कामाचे असतात. शेतकरी मित्रांनो, काय असतं, सेटिंगच्या पिरियडमध्ये आपल्याला जी ग्रेड आपल्याला वापरायची तर कॅल्शियम नायट्रेट येत असतं, एकरी आपण 5 किलो सोडू शकतो. त्यानंतर बोरान असतं, ते आपण एकरी अर्धा किलो सोडू शकतो. त्यामध्ये आपलं 13-0-45 येत असतं, ते आपण एकरी 5 किलो सोडू शकतो. अशा पद्धतीने सोडल्यानंतर सेटिंग काय असते चांगल्या प्रकारे होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, सेटिंगच्या पिरियडमध्ये आपल्याला गायत्री परफेक्ट असो, एक बुरशीनाशक असो, एक थ्रिप्सनाशक, एक मावा तुडतुडानाशक, अशा पद्धतीने आपण जर फवारणी नियोजन केलं तर आपली गायत्री परफेक्ट वापरल्यामुळे काय असते, पिकाची ग्रोथ ही 2-4 दिवसासाठी थांबत असते, पण जी सेटिंग असते ती सेटिंग ही महत्त्वाची असते, ती चांगल्या प्रकारे होत असते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे आपले वेळोवेळी असते करपा असतो किंवा वेल फाटू नये त्यासाठी आपल्याला कॅल्शियम बोरान हे जाणं खूप गरजेचं असतं. हे गेल्यानंतर आपलं वेल फाटत नाही. आणि पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला सिलिकॉन आता जे टेम्परेचर वाढलेलं आहे त्यामध्ये आपण सिलिकॉन जर वापरलं तर आपल्या पानाची ही जाडी वाढत असते, थिकनेस वाढत असते, त्यामुळे क्लोरोफिल लवकर तयार होत असतो आणि आपलं पूर्ण प्लॉट हा फ्रेश आपल्याला पाहायला मिळत असतो. तर शेतकरी मित्रांनो, 100% तुमचं जर सेटिंग होत नसेल आणि सेटिंगच्या पिरियड म्हणजे पूर्ण प्लॉट असतो ना, प्लॉटच्या अशा आजूबाजूने आहे ना आपलं इलायची येत असतं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ येत असतो. गूळ आणि इलायची आपल्याला कुठून घ्यायचं आहे, रात्रभर भिजून घ्यायचं आहे. रात्र भिजवल्यानंतर सकाळी त्याचं पाणी करून घ्यायचं आहे 2-3 पंपाचं आणि पूर्ण प्लॉटला आजूबाजूला असं स्प्रे मारून दिला तर त्याच्याने काय असतं, सेटिंगसाठी मधमाशी आकर्षणासाठी ते आपल्याला बेस्ट असतं आणि ते आपल्याला वापरल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये मधमाशा ह्या पाहायला मिळत असतात. आणि मधमाशा हे आपलं जे नर मादी फुलं असतात तर एक फुलावर नर मादी फुलं असताना नरवरून मादी फुलावर जे 5-6 वेळा जेव्हा मधमाशी बसत असते तर आपल्याला चांगल्या प्रकारे सेटिंग ही पाहायला मिळत असते. आणि शेतकरी मित्रांनो, हे नर मादीचं असतं ना, ते 4 ते 5 वेळा जर झालं म्हणजे नर फुलावर मादी फुलावर जेव्हा मधमाशी बसत असते त्यानंतर आपल्याला जे फळ पाहायला मिळत असतं ते चांगल्या प्रकारे सेटिंगचं पाहायला मिळत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, कॅल्शियम बोरान हे खूप महत्त्वाचं असतं. कॅल्शियम बोरान गेल्यामुळे काय असतं, प्लाटामध्ये थिकनेस टिकतच असते, पण जे आपलं फळाची जी शायनिंग असते ती आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळत असते. आणि शेतकरी मित्रांनो, 13-0-45 गेल्यानंतर कॅल्शियम नायट्रेट गेल्यानंतर एक आपलं हे आपलं आदासका कंपनीचं आपलं 42-47 येत असतं, एक बकेट येत असते, 2.5 किलोचं सोडली ती आपल्याला साईज ही चांगली पाहायला मिळत असते. त्यानंतर आपलं जे ड्रिंचिंग असतं वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळत असतात. एक मावा तुटुडा असतो, त्याच्यासाठी आपल्या फवारणी घेणं महत्त्वाचं असतं. आणि शेतकरी मित्रांनो, मधमाशीला कोणत्याही प्रकारचं म्हणजे अपाय होणार नाही असे कीटकनाशकांचा आपल्याला इथं वापर करावा लागतो. अशाच नवनवीन व्हिडिओ असो, सेटिंगचा असो, आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद. एक वेळेस प्लॉट दाखवून जातो.
अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटामध्ये सेटिंग चालू आहे. सेटिंग पिरियडमध्ये आपल्याला मधमाशी खूप महत्त्वाची असते. मधमाशीसाठी इलायची असतो, गूळ असतो, त्याचा स्प्रे घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये सिलिकॉनचा वापर करणं खूप गरजेचं असतं. आणि शेतकरी मित्रांनो, वेल फाटू नये एवढी काळजी घेण्यासाठी कॅल्शियम बोरांचा आपल्याला ॲप्लिकेशन करणं खालून खूप महत्त्वाचं असतं. असं केल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्या प्लॉटमध्ये ग्रोथ पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला असे नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आणि शेतकरी मित्रांनो, जे आपले ट्रॅप येत असतात, आता हे पूर्ण ट्रॅप आपल्याला लावणंही खूप महत्त्वाचं असतं. जे फळमाशा असतात त्या डंक मारत असतात, त्या मारून येण्यासाठी हे ट्रॅप लावणे म्हणजे फळमाशीचे वडी असते, ग्लास असतो, ते आपल्याला अटकावणं खूप महत्त्वाचं असतं. आणि वेळोवेळी 10-15 दिवसांनी आपल्याला त्या वड्या बदलावून घेणं हेही खूप महत्त्वाचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, असे नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.